तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीत माणूस माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो कसा माहिती मा होडी थावक्या फायबर बिबर म्हणजे या सगळा निसता तुमका माहिती असताला, म्हणजे त्याका काय काय म्हणतात त्याचे सुद्धा भाग असतात, त्यांका काय काय म्हणतात ह्या तुमका माहिती नसताला, समजला मा. तर आता मी तुमका तात दाखवते, म्हणजे आमच्या होडियाच्या भागांका सुद्धा नावां असत वेगवेगळी, त्याका काय काय म्हणतात कसा कसा म्हणतात ता तुमका ह्या व्हिडिओसून दाखवते, त्यामुळे व्हिडिओ माझा नक्की बघा, समजला मग व्यवस्थित. तर मित्रांनो ह्या असा माझा फायबर आणि आता अजून सुरुवातच करते सांगू. ह्यो जो भाग असा तो नाळीचो भाग, म्हणजे ह्याका नाळ म्हणतात, समजलं. आणि नाळीकडे हयसर बसाक पायाल असता, हे फळये लायले तेका पायाल म्हणतात आमच्याकडे. ही नाळ, ह्यो बावटो जाळ्याचो, आणि ही जी बाजू असा सबन ही तेका म्हणतात बोडात. ह्याय वाटेची बाजू असा आणि त्याय वाटेची बाजू असा, पण त्या वाटेच्या बाजूक म्हणतात मुडशेचा बोडात आणि ह्या वाटेच्या बाजूक म्हणतात चौकाचा बोडात. त्याका सुद्धा बोड्डांका सुद्धा नावा असत. आणि परत ह्यो असो बोड्डाक लावचो ठोकळो, ह्यो ठोकळो लायले काय कसा बोड्डाक ह्या वाटेन त्या वाटेन पडाचा ना, म्हणजे फिट जाऊन असा सरळच्या सरळ फायबर रावताला, समजला मा. आणि हे बन म्हणजे ही एका मी बन म्हणतो, बन व्यवस्थित वडलेले असं काणी फाणी ही सबन कशी फिट मग व्यवस्थित रावता जायच्याक ते घट जाऊन. ह्या असत होडी खालते वरते लागाचा तांगूल. ही असा चुलैती, म्हणजे चुलैती असा पण ती ह्याची असा हे वलो ठेवची, ह्या हेका म्हणतात वलो, हेका म्हणतात तांगूल. ह्यो असा तावस म्हणजे मानग्याचो असा तो ह्यो, हेका तावस म्हणतात. ह्यो वलो, ही फळी असा, आणि ही जरी फळी असली तरी हेका म्हणतात आडिये, समजलं मा. म्हणजे जसा असा ज्या जागेवर फिट केलं त्या जागेवर तशी तशी नावां असत हेका. ह्यो असा खून, पण हेका म्हणतात फाउंडेशन. ही मसनीची बाजू असा, मग तेका खूनय म्हणतात, फाउंडेशन म्हणतात. ही चुलैती. आणि ह्यो असा शडो फायबर वरते बिरते काढूचो, समजला. ही दोरी कशी दिसता मा ती वलो, हेका म्हणतात वल्याचा पात, तर बांधलेला असा व्यवस्थित. आणि ही मशीन बिशीन माझी फिट केलेली असा सबन व्यवस्थित 9.9 सुझुकीची. आणि सामान फामान ठेव घेऊ सगळं ह्यो बॉक्स केलेलो असा आम्ही मेटल, समजला. म्हणजे ह्याच्यात कसा सगळा सामान काय काय व्हायात नको ता सगळा हयसर ठेवतो, मग व्यवस्थित पॅक करून ठेवलंय काय झाला जायच्याक थंय बघू नको फाटी पुढे. ह्यो असा पाणी मापूचो मुडत, त्या खालते वजन लायलेला असा, आणि ही दोरी असा, मग त्याच्या अंदाज आमका समजता पाणी यातलो म्हणजे किती खोल पाण्यात आम्ही इल्लेलो असो ते. ह्या सगळा व्यवस्थित सगळा थारायलेला असा. आणि ही असा ती बुडली फायबराची काणी, लाकडा सारख्या दिसता मा, तर सगळा काणी म्हणतात त्याका. काणी जरी ह्याका सबन म्हटली मा तरी ह्यो जो भाग असता मा वाकडो, तेका आमच्या भाषेत फोर म्हणतात, फोर, फोराकडलो बाजू, फोराकडलो तुकडो. आणि ह्या असा ता तराम, ता माहिती असा ही तरमा, समजला मा. आणि हे आमचे चुलैते, चुलैते फिट करतं त्यांका म्हणतात खाजी, पण हे आता मेटाचे करतो आम्ही, समजला मा. ते पहिले तर कसे लाकडाचे करत आज तरी तुमका दाखवतोय. ही लाईट बीट लायलेली असा, फिटिंग फिटिंग केलेलं, माग चढवलेलो असा सबन. आणि ही असा चुलैती, समजला मा. आणि त्याका ह्या येडून जरी थेयला असला तरी ह्याका म्हणतात चुमाळ.
समजला मा? ह्या चुमाळ मगे असो कसो बादोळेचो वलो घसराचो नाही, हयसर अडकान रावतलो फिट. समजला मा? वलो घातल्यानंतर नाही जर असा नाही करूक तर मगे घसरान जातला. त्या बोड्डाक फायबर सबन फायब फायब सगळा व्यवस्थित लायलेला असा. ही तर्मा बिर्मा ह्या असा आमचा फायबर असता. समजला? म्हणजे फायबरांका सुद्धा मा खूप नावा असत तऱ्हेतरेची. आणि ह्या असा आमचा बारक्या होडा, तेका म्हणतो आम्ही पगार. आमच्या भाषेत मा बारक्या होड्यांका पगार म्हणतात आमच्या. आणि आता तुम्ही म्हणताल ह्या लाकडासारख्या ह्या असा काय सगळा लायलेला आणि ही दोरी खेका बांधली आहे, तर ह्या दोरी एक सुद्धा म्हणतात तादनो. म्हणजे ही दोरी जरी असला तर त्या त्या भागाक जसा लागताला त्याका म्हणतात ती ती नावा थंयसर त्यांका थेयलेली असं. समजलं? आणि मी सांगते मग चुलई ती लाकडाची कशी करतात. ही बघा, ही लाकडाची अशी करतात चुलई ती, आणि ती पायपाची म्हणजे मॅटाची मॅट बीट मारून. आणि ह्या असा मा ह्या लाकडाचा दिसता ता चौक असा तो चौक. समजला मा? म्हणजे त्याका बायकाण म्हणतात आमच्या भाषेत. ह्यो ही उणाली म्हणजे कित्याक जास्ती फायबर डुलता बिलता कामा नये मा म्हणान ही उणाली असा. आणि उणाली ही खेची हा तर ही असा पंगाऱ्याची. ती सबन वलो पंगारो घेऊन तासून बिसून त्याका दीक फाक सबन काढलेलो असा. ह्या काळा म्हणजे हो दीक, ह्या पिड्याचा चावाड घातला म्हणजे हडे थडे वायच ह्या हातामध्ये होणान घालतं. आणि ह्या असा वळान म्हणजे जाळ्यांचा आम्ही एक जीव म्हणजे जाळ कसा एक जीव झालो का कसा मजबूत येता त्याका, म्हणजे तुटना भेटणार नाही म्हणान ता असा व्यवस्थित होलासून बिलासून घालून त्याका त्या वळान बिळान देऊन ह्या टाईट असा फिरवून फिरवून अशी हे तांगली हा समजला, तांगलीन असं फिरवून फिरवून म्हणजे गच असा बांधतो व्यवस्थित, काय घटपणा येता त्याका. आणि ही वल्याची असा बादोडी ही, अरे देवा ह्या पडला, ही असा बादोडी समजला मा. ह्या चावाड घालतात त्या एक्स्ट्रा म्हणजे ॲडजस्टमेंट असा ती समजला मा, सगळा ॲडजस्ट करूचा हडे चढ थडेसून सगळा व्यवस्थित. आणि ही असत ही त्याका वाका म्हणतो. आणि जो मधलो तळ असा मा तळ, तो तळाचो भाग असता मग संपूर्ण त्याका पाटान म्हणतो समजला मा, पाटान. आणि हे तांगले फांगले सगळा व्यवस्थित सेटिंग केलेला असा आम्ही पगाराचा सुद्धा समजला. ही देळकाठी म्हणजे हेही आता लाकडाची केलेली असा आम्ही लाईटीक म्हणजे बल्ब फार रातचा वावराचा आला काय लावचे आणि समजला मध्ये. तर मित्रांनो सांगूचा म्हणजे काय तर आमच्या होडयेक सुद्धा असे जे भाग असत त्यांका सुद्धा आम्ही वेगवेगळ्या नावान म्हणतो असा काय म्हणजे वेगवेगळी नावां असत ती बऱ्याच लोकांना माहिती नसतं समजला मा. आणि कसा माहिती आम्हा जरी त्या लाकूड सामान असला, मॅटाचा सामान असला किंवा दोरियाचा सामान जरी असला तरी त्या त्या भागाक तेव्हा तेव्हा वापरल्या ज्याच्या त्याच्या टायमाक आता खयच्या खयच्या खयसर का वापरलेला असा मा त्या त्या टायमाक त्याका तसा तसा नावान म्हणतो आम्ही, म्हणजे तसा तसा आम्ही म्हणतो. म्हणजे कसा आता म्हणजे आता कोणाक सांगूचा झाला तर ए बाबा चुलैती दी, ए बाबा हरास दी, ए बाबा बादोडी दी, ए बावटो दी, ए मुडत दी, हाताळ दी, फाताळ दी, म्हणजे ह्या काय काय मागल्यानंतर त्याका पटकन समजता बाबा हा ह्या मागता बाबा अमक्या मागता तमक्या मागता समजला मा. तर असो ह्या आमच्या सगळ्या होडियाचा असा सामानाचा ह्या समजला मा.
तर मित्रांनो, माझो ह्यो व्हिडिओ सुद्धा तुमका कसं वाटलं तो कमेंट करून माका नक्की सांगा, समजला मा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक फाईक करा, कमेंट फमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र करू विसराक नका, समजला मा. आता असेच भेटाय नवीन नवीन व्हिडिओंच्यात. तर मित्रांनो, सांगूचा म्हणजे काय, तर आमच्या होडियांका मा ह्या फायबरांका वेगवेगळी नावं असत. म्हणजे ज्याच्या त्याच्या त्या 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 स्थानार त्यांका, म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर जागेर काय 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 कसा कसा काय वापरला, लाकूड वापरला, दोरी वापरली, या कसा मॅट वापरला, म्हणजे कसा त्या त्या जागेवर वापरल्यानंतर त्यांका तशी तशी नावं असत, समजला मा. ह्या कसा आमका समजा गोया, म्हणजे आता कसा कोणाक सांगल्यानंतर कसा, ए बाबा हारास दी, ए बाबा चुलैती दी, बादोडी दी, हाता दी, म्हणजे असा दोरी फारी असा दोरी दी रे, ह्या दी रे, ता दी रे, असं सांगले तर जाऊचा ना. तर त्याच्यासाठी समजायसाठी अशी ही नावं फावा असं, समजला असं पण ठेवलेली असत ती तेव्हा आधीच ठेवलेली असत, आम्ही काय ठेवू नाही असत, ते सगळा चलत दिलेला असा. त्याच्यामुळे तरी समजतं बाबा ह्या दी ता दी अमके दी तमके दी असं सांगल्यानंतर कसं पटकन लक्षात येतं. मग कसं ते काय बरा आमकाय बरा सगळ्यांकाच बरा, समजला मा. त्याच्यामुळे मित्रांनो, आता ह्यो व्हिडिओ सुद्धा माझा तुमका आवडलो असा तर नक्की लाईक फाईक करा, कमेंट फमेंट करा, घंटा फंटा वाजवू विसरा नका. माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. तर आता असेच भेटाय नवीन नवीन पुढल्या व्हिडिओंच्या, समजला मा. तौसर धन्यवाद.